Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भामरे विद्यालयात उत्साहात बालदिन साजरा, चाचा नेहरूंच्या आदर्शांची विद्यार्थ्यांना प्रेरणा. साक्री तालुक्यातील भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम दादा सदामाळी माध्यमिक विद्यालयात आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू जयंती निमित्ताने बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक RC Sonawane व्यासपीठावर विराजमान होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिता पंडित जाधव तसेच अनिल सोनवणे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या कार्याची आठवण ताजी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक विज्ञान विषय शिक्षक पंकज सोनवणे यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना इतिहास विभाग प्रमुख मनोहर वानखेडे, अनिता जाधव, अनिल सोनवणे यांनी बलिदानाचे महत्त्व, नेहरूंचे मुलांवरील प्रेम आणि विद्यार्थ्यांनी घ्यावयाचे आदर्श यावर मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक RC Sonawane यांनी भारताचे भविष्य मुलांच्या हातात आहे. बालदिन हा दिवस म्हणजे बालकांमध्ये नेतृत्व गुण, स्वप्ने आणि संस्कार जागवण्याचे प्रतीक आहे, असे सांगत विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कैलास ओझरकर, कैलास शेवाळे, अलका वसईकर, विनोद बोरसे, हेमराज वाडिले, कला शिक्षक किशोर सोनवणे, संजय बागुल, स्वप्नील अहिरे आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. बालदिनाचा संपूर्ण सोहळा अत्यंत आनंदात, उत्साहात आणि सांस्कृतिक रंगतदार वातावरणात पार पडला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.